करडन तुळजापूर येथे बोहाडाचे चित्ररूप नाचवून 9 एप्रिलला रात्री करडन तुळजापूर येथील जगदंबा मातेच्या उत्सवामध्ये इतर पारंपरिक सोंगाबरोबरच लोकसभा निवडणूक 2024 अंतर्गत 22 पालघर लोकसभा मतदारसंघाअंतर्गत 129 विक्रमगड विधानसभा मतदारसंघाच्या स्वीप पथकामार्फत चित्ररूप नाचविण्यात आले. यावेळी अनेक वृद्ध नवमतदारांनी सेल्फी पॉईंटवर फोटो काढले, तर त्यांच्या मार्गिकेवरूनच संपूर्ण परिसरात चित्ररूपासह वाद्यवृंदांच्या तालात प्रदक्षिणा घालण्यात आली. यावेळी मतदान जनजागृतीपर गीत तसेच घोषणा देण्यात आल्या. यावेळी देवस्थान कमिटीचे विशेष सहकार्य लाभले. नागरिकांनी या आगळ्यावेगळ्या उपक्रमाला भरभरून दाद दिली आहे. 20 मे 2024 रोजी होणाऱ्या मतदानाच्या दिवशी मतदान करण्याचा संकल्प केला. हा कार्यक्रम सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा सहाय्यक जिल्हाधिकारी करिश्मा नायर जव्हार यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाला. जनजागर मराठीसाठी मनोज कांबडी, जव्हार, विक्रमगड.